बापना काय व्हिडिओ टाका, काही जर असं बोलणं म्हणणं तर तुम्हाला जीव असा खलखली उठस, लगेच म्हणतस पाहुण्याला असं नको बोलू, आमना बाऊले असं नको बोलू. हा सकाळी मा सौशे रुपयानं चिंदळान मा एक डीमार्ट माई शर्ट उचली आणि मी नुसतं इथलं बोललो का म्हणतं तुमले अजिबात चॉईस नाही, असं काय उचलेलं आहे ना. मला म्हणे हा म्हणे बरोबर आहे म्हणे, तू सोबत लगीन करतानाच म्हणे चॉईस चुकाय गई ती म्हणे, बरोबर आहे म्हणे, मला चॉईस नाही म्हणे. म्हणजे कितल्या हातीपायी उपाध्या देखस माणूस. हा मग मी मी पण बोलू, मग मी पण कसा सोडू, मग मी पण बोलू म्हणता हा माहिती आहे तुम्ही चॉईस कशी होती म्हणतं, तुमले वायदा करी दिला तिने म्हणतं, तुम्हाला लगीनले चार दिन बाकी होतात, आज तिथला माती हॉटेलवाला राख्यांसोबत तर पै गई म्हणतं, ते गोड लागलं म्हणतं ना, ते रोज सकाळी मग पाच वाजता तुम्ही योगिता तटे कांदा कापस म्हणतं. हा असं ठायकेच खिशाना घ्या आणि मग काय बिगर डबाना सुन्ना डायरेक्ट असं सरळ ऑफिसमा बिगर डबान बुक्या बुक्या घ्या. म्हणजे यक्सनासाठी इतली फिलिंग आहे आणि बायकोंसाठी चॉईस चुकाय नाही म्हणे. तिने तर चांगला दिनच येत नाही बाई, तिने तर ना असं वाटोळच वेणी पाच वाजता काय ती चार वाजता तडे हॉटेल मा बडीसन कांदा कापीन तिने आयुष्य असंच जाईन बाई. तिने म्हणा नशीब फोड ना, आज जर ती या माणसासोबत लगीन करले ती ना बाई, मला असं कोणा पण टोमना नाही ऐकना पडता, चॉईस चुकाय नाही म्हणे. आणि पहिली बात मी तुमनी चॉईसच नाही होतो ना, मी मग सासरांची चॉईस होतो, मग मन सासरांची चॉईस चुकाय गई, मग सासरांची चॉईस तर मग सासू पण होती, मग काय समजीला मग आता तुम्ही तर म्हणतात तर पहिला विचारसू मी पप्पांनी असले आई तिसले पण विचारसू, हो जाऊ दे आता दांगडोच बी जाऊ दे घरमा फपुटाच बी जाऊ दे, कशी चॉईस चॉईस कर ना फिरिसन शब्द.